नमस्कार, बिग लाईन अर्थात मोठी रेषमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्यासोबत आहे खरं म्हणजे ज्यांचं गेली 20-25 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये आपलं एक वेगळं वलय ज्यांनी निर्माण केलं आहे असे राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ पत्रकार दिलीप तिवारी. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की जळगाव लोकसभा यातील काही वैशिष्ट्य आणि आता सध्या कुणाचं पारडं जड आहे, कुणाचं कुठे आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. आमच्या मोठी रेष आणि बिग लाईनच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि सर, तुम्ही कसं बघतात या राजकीय हा जो आता रणधुमाळी चालली आहे त्याकडे?
खरं म्हणजे तुमच्या या प्रसारणाच्या प्रयोगामध्ये तुम्ही लोकांनी मला बोलवलं त्याबद्दल खरोखर मी आधी तुमचा आभार मानतो. त्यामुळे आज तुमच्यासोबत बसून रावेर आणि जळगावविषयीच्या गप्पा माराव्यात असं मलाही वाटलं म्हणून आज आलो. तर आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये दोनच मतदारसंघ आहेत, त्याच्यात रावेर आणि यावलमधल्या या लढतींकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. दोन्ही ठिकाणी भाजपच्या विरोधात एका ठिकाणी शिवसेना उबाठा आणि दुसऱ्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्यात या लढती आहेत. दोन्ही लढती आज तरी चुरशीच्या दिसत आहेत.
पण सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये माजी भारतीय जनता पक्षाशी निगडीत असलेले करण पवार आणि भारतीय जनता पक्षाकडून स्मिता वाघ, खरं म्हणजे दोन भाजपमध्येच रणधुमाळी उडणार आहे, त्याकडे तुम्ही कसं बघतात?
जळगाव मतदारसंघातली ही जी लढत आहे ना, ही खूप इंटरेस्टिंग लढत आहे. मागच्या निवडणुकीमध्ये स्मिता वाघ यांना उमेदवारी मिळाली होती आणि त्यावेळेस भाजपतल्या काही मंडळींनी त्यांच्या नावाला विरोध करून स्मिता वाघांची उमेदवारी कॅन्सल केली आणि ऐनवेळेस उन्मेष दादा पाटलांना उमेदवारी दिली. आत्ता यावर्षी 5 वर्षानंतर पुन्हा स्मिता वाघ यांना का उमेदवारी द्यावीशी वाटली भाजपला, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्या महिलेला तुम्ही 5 वर्षापूर्वी उमेदवारी नाकारली तिलाच यावेळेस तुम्ही उमेदवार केला. दुसरा याच्यातला इंटरेस्टिंग भाग असा आहे की भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये एक 5 वर्षापूर्वी जिल्ह्यातले जे काय नगरसेवक किंवा नगराध्यक्ष किंवा महापौर होते त्याच्यामध्ये पारोळा शहरामध्ये अख्खी बॉडी विरोधात, म्हणजे नगरसेवकांची जी संख्या होती ती विरोधात, तरीसुद्धा लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून करण पवार निवडून आले होते आणि करण पवारनी तेव्हा त्याचं वर्चस्व तिथं सिद्ध केलं होतं सार्वजनिक मतदानात. पण करण पवार तिथे फारसं काही चांगलं नगराध्यक्ष म्हणून काम करू शकले नाही, कारण बॉडी तेव्हा विरोधात होती.
आता जर ही लढत आपण बघितली तर स्मिता वाघ आधी आल्या आणि त्यांच्यासमोर भाजपतलेच करण पवार येऊन उभे राहिले. करण पवार कसे आले तर करण पवार हे उन्मेष पाटलांच्या पाठिंब्यामुळे आणले. उन्मेष पाटलांनी स्वतः भाजप सोडली. उन्मेष पाटलांच्या संदर्भात असं सांगितलं जातं की गेल्या 3-4 वर्षामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षात उन्मेष पाटलांनी त्यांची एक स्वतंत्र पॅरल यंत्रणा उभी केलेली होती. प्रत्येक तालुक्यामध्ये उन्मेष पाटलांची माणसं होती, पाचोरा, चाळीसगाव, भडगाव, आणि ती सगळी कुंपणावर होती की उन्मेष पाटलांचं काय होईल त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. आणि मग त्याच्यातला पहिला जर कुठला गळाला लागलेला मासा असेल तर तो उन्मेष पाटलांनी पार्टी सोडली आणि करण पवार हे शिवसेना उबाठासाठी मिळालेले उमेदवार ठरले. तर याच्यामध्ये ही जी लढत आहे ती लढत आता स्मिता वाघ या भाजपच्या उमेदवार, म्हणजे भाजपचं जे केडर असतं गाव पातळीपर्यंत पोचलेलं त्या केडरच्या त्या उमेदवार आणि करण पवार हे भाजपशी संबंधित पण नात्यागोत्यांचे संबंध असलेले उमेदवार, अशी ही एक लक्षवेधी लढत आपण या मतदारसंघात पाहतोय.
पण सर, सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की करण पवारांचे जे आजोबा आहेत भास्करराव पाटील, त्यांचे हे नातू आणि सतीश अण्णांचे हे पुतणे, आणि प्लस तुम्ही जे म्हणाले की नातेसंबंध आणि या सगळ्या गोष्टींची जर आपण विभागणी केली तर बऱ्यापैकी एरंडोल मतदारसंघामध्ये देखील त्यांचा असलेला हस्तक्षेप असेल किंवा त्यांची जी पारंपरिक तो जो मतदारसंघ आहे, पारोळा असेल, एरंडोल असेल, भडगाव असेल, पाचोरा असेल, चाळीसगाव असेल, या भागामध्ये त्यांनी आधीपासून केलेली पेरणी आणि तुम्ही जसं म्हणाल की उन्मेष पाटलांसोबत त्यांचा असलेला एक वेगळा जिव्हाळ्याचा संबंध, या सगळ्या पार्श्वभूमीवर कुठेतरी असं वाटतं की भारतीय जनता पक्षांनी जो उमेदवार दिलेला आहे स्मिता वाघ या महिला म्हणून आणि करण पवार यांच्यामध्ये करण पवारांचं परडं बऱ्यापैकी जड वाटतं आणि त्यांना बऱ्यापैकी जी काही मतदान भारतीय जनता पक्ष जे बूथ प्रमाणे जे मतदान करून घेतं त्याबद्दल बऱ्यापैकी माहिती आहे आणि उन्मेष पाटलांचा तो अनुभव गेली 10 वर्ष सलग, याचा फायदा करण पवारांना होताना दिसेल का?
जळगाव मतदारसंघामध्ये जी लढत आहे ना ती स्मिता वाघ आणि करण पवार यांच्यातली जर सरळ जरी दिसत असली तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की याच्या आधीच्या ज्या दोन निवडणुका आहेत 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपला या ठिकाणी फार मोठं मताधिक्य मिळालेलं आहे. हा एक भाग, जवळपास 2-2.5-3 लाखापर्यंतचं ते मताधिक्य आहे निवडणुकीच्या तुलनेत जर बघितलं तर. आता राहिला मुद्दा करण पवार रिंगणात आले. करण पवारांच्या उमेदवारीमुळे काय झालं की जी लढत भाजपसाठी एकतर्फी वाटत होती ती भाजपच्या समोर स्पर्धेत आली. म्हणजे करण पवारांनी काय केलं तर स्मिता वाघांच्या समोर एक स्पर्धा निर्माण केली. इलेक्शनचा मतदानाचा जो प्रवास आहे दिवसांचा, तो जवळपास 15 ते 16 दिवसांचा प्रवास असतो. पण या सगळ्या धावपळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग संघटन हा असतो की तो संघटन केलं गेलं पाहिजे. स्मिता वाघासाठी भाजपचं असेल किंवा त्याच्या पडद्यामागून RSSचं असेल, हे संघटन ऑलरेडी तयार आहे. राहिला विषय करण पवारांच्या संदर्भातला, तर करण पवारांचं संघटन मी मगाशी म्हणालो तसं की उन्मेष पाटलांच्या संबंधातून प्रत्येक पार्टीत त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचे भाजपमध्ये पॅरलल लोक दिले होते. म्हणजे उद्या विधानसभेची जर निवडणूक आली तोंडावर तर सगळ्यात जास्त भाजपमध्ये बंडखोरी करणारे कोण असू शकतील तर ते उन्मेष पाटलांनी पेरून ठेवलेली माणसं असू शकतील. याचा संबंध करण पवारांच्या उमेदवारीशी असा आहे की करण पवार किती आव्हान देऊ शकतात हा जर मुद्दा येत असेल तर हो, करण पवारांचे गावपरात नातेवाईक आहे, पारोळा असेल, भडगाव असेल, पाचोरा असेल, या अंमळनेर असेल, या 4 तालुक्यांमध्ये त्यांचा बऱ्यापैकी संपर्क येतो. पण चाळीसगाव तालुक्यामध्ये जिथून उन्मेष पाटील नेतृत्व करतात त्या चाळीसगाव तालुक्यामध्ये प्रत्यक्ष उन्मेष पाटलांची परिस्थिती काय आहे तर ती फारशी काही चांगली नाही आहे, कारण त्या ठिकाणी त्यांना मंगेश चव्हाण यांनी फार मोठं आव्हान दिलेलं आहे. उन्मेष पाटलांनी जे केलं आहे की आपली माणसं पेरली आहेत. आता पाचोऱ्याचं आपण उदाहरण पाहू की पाचोरा मतदारसंघामध्ये सध्या करण पवारांच्या प्रचारासाठी कोण कोण जुळलेलं आहे तर करण पवारांच्या प्रचारासाठी तात्या आपल्या आरो तात्यांच्या कन्या पण त्या ठिकाणी जुळलेल्या आहेत आणि त्यांच्यासमोर कधीतरी आव्हान म्हणून उभे राहू शकणारे अमोल शिंदे पण आहेत. आज करण पवारसाठी ते दोघं सोबत आहेत, पण उद्या विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर अमोल शिंदे तात्यांच्या कन्येला मदत कितपत करतील हा एक प्रश्न येतो. हा जसा या तालुक्यात आहे तसा तो भडगाव तालुक्यात आहे, तसा तो पारोळा तालुक्यात आहे, तसा तो अंमळनेर तालुक्यात आहे. म्हणून सगळ्यात जास्त स्पर्धा निर्माण करणं करण पवारांना शक्य झालं आहे. आज करण पवारांचं काय पोस्टर टू पोस्टर प्रचार पोहोचला असेल, काय माणसं टू माणसं पोचली असतील, पण जी शेवटच्या 5 दिवसांमध्ये निवडणुकीची खरी लढाई असते की गावपरामध्ये तुमचे बूथ लागणं, लोकांच्यापर्यंत तुमच्या मतदान केंद्राच्या पत्रिका पोचणं आणि घरातून काढून त्याला मतदानासाठी नेणं, याचं फार मोठं आव्हान करण पवारांच्या समोर राहणार आहे. आणि ते जर ते करू शकले तर निश्चितच स्मिता वाघ यांच्यासमोर आव्हान आहे, किंबहुना आपण असं म्हणू की करण पवारांचं पारडं जड आहे.
पण एकीकडे भारतीय जनता पक्षाचं संघटन कौशल्य असेल किंवा बूथप्रमाणे त्यांचा पोहोचण्याचा हे असेल, कालावधी असेल, हे सगळं असताना देखील स्मिता वाघांचा जो प्रचार आहे त्याची गती खूप संत आहे असं नाही वाटत का तुम्हाला?
खरं आहे तुम्ही म्हणता ते त्याप्रमाणे की स्मिता वाघांचा जो प्रचाराचा वेग आहे किंवा प्रचाराच्या संदर्भामध्ये दिसणारी त्यांची जी धावपळ आहे ती निश्चितच इतरांच्या तुलनेत कमी आहे. या ठिकाणी एक मुद्दा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे की भाजपचं जे केडर आहे किंवा भाजपचं जे संघटन आहे ते संघटन फारसं दिखाव्यावर काम करण्यापेक्षा ते ग्रासरूटला ते काम करत असतात आणि त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्या ते पार पाडत असतात. त्याच्यामध्ये फारसा असा डे टू डे follow up घेणं किंवा त्याच्याविषयीच्या खूप चौकशा करत राहणं याचा त्याच्यामध्ये सहभाग नसतो. पण स्मिता वाघांच्या पातळीवर एक हा मुद्दा तेवढाच आक्षेपाचा सगळ्याच ठिकाणी आहे की त्या स्त्री असल्यामुळे त्यांच्या प्रचारावर काही मर्यादा आहेत आणि त्यांचा जो प्रचार आहे तो भाजपतला जो ग्रासरूटचा केडर आहे तो कितपत लोकांपर्यंत पोहोचेल आणि तो पुन्हा तोच की मतदार कितपत काढू शकेल याच्यावरही ते अवलंबून आहे. होऊ शकतं की त्यांचे जे पती होते उदय वाघ हेही संघटनेमध्ये होते, परंतु त्यांच्या संदर्भातले काही आक्षेप त्या काळात होते. माजी आमदार BS पाटलांच्या संदर्भात, डॉक्टर BS पाटलांच्या संदर्भात जो घडलेला किस्सा होता की त्यांना त्यांनी एका व्यासपीठावर मारहाणही केली होती आणि ते स्वतः स्मिताताई वाघ या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या, विधान परिषदेवर आमदार होत्या. तर त्यांच्याही कार्यकाळामध्ये त्यांनी केलेल्या फारशा काही कामांचं एक चित्र, पॉझिटिव्ह चित्र आपण पाहू शकत नाही. त्याचा एक परिणाम असेल की त्यांच्या प्रचारात दिसणारं जी गती असली पाहिजे किंवा जो वेग असला पाहिजे तो फारसा दिसत नाही आहे.
13 तारखेला सगळ्यांनीच मतदानासाठी आपली संधी घ्यावायची आहे, जेणेकरून 4 तारखेला आपल्याला तो निकाल आपल्या बाजूने आहे कसा आहे हे सगळ्यांनाच समजून येणार आहे. त्यासाठी पुन्हा आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. धन्यवाद.